रशियामध्ये केवळ वरकरणी लोकशाही असल्याचं भासवण्यात येत असलं तरीही प्रत्यक्षात मात्र तिथे लोकशाहीच्या मुखवट्याआडून अघोषित स्वरूपाची हुकुमशाहीच अस्तित्वात आहे आणि ही बाब सर्वज्ञात आहे. ही परिस्थिती काही आजचीच नाही आहे, तर अगदी प्रथमपासूनच तिथे हेच घडत आलेलं आहे. किंबहुना सन एकोणीसशे पंचेचाळीस ते सन एकोणीसशे एक्क्याण्णव या कालखंडात अमेरिका आणि तत्कालीन सोव्हिएत संघ किंवा यू एस एस आर यांच्यातल्या शीतयुद्धाच्या काळात देखील अशीच परिस्थिती होती. गेल्या काही वर्षांपासून रशियामध्ये विद्यमान राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी देशाच्या सत्तेची सर्वच सूत्र अगदी एक हाती त्यांच्याच हातात राहतील अशी अगदी चोख व्यवस्था करून ठेवलेली आहे. रशियामध्ये पुतीन यांच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचं धाडस अलीकडच्या काळात ज्या एका व्यक्तीनं दाखवलं होतं, अगदी उघडपणे उघडपणे त्यांच्या विरोधात जे उभे राहिले होते त्या अलेक्सी नवाल्नी यांचा गेल्याच वर्षी रशियातल्या एका तुरुंगात अगदी संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता. त्या प्रकरणामागचं सत्य आजवर मुळीच बाहेर येऊ शकलेलं नाहीये, ते येण्याची अपेक्षाही सध्या नाही. नवाल्नी यांच्याशी संबंधित असलेल्या संघटनेवर रशियात बंदी घालण्यात आलेली आहे. त्यांच्याशी कोणत्याही म्हणजे नवाल्नी यांच्याशी कोणत्याही प्रकारची जवळीक दाखवणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थेला रशियातल्या पुतीन सरकारच्या यंत्रणेकडनं म्हणजे प्रशासनाकडनं कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपाचा त्रास हा देण्यात येतच असतो, किंबहुना तो देण्यात येईल ही भीती कायम जाणवत असते. ती टांगती तलवार प्रत्येकाच्या डोक्यावर असतेच. मात्र असं असूनही नवाल्नी यांच्या मृत्यूनंतर एक वर्ष पूर्ण झाल्यावर नवाल्नी यांच्या असंख्य समर्थकांनी संभाव्य परिणामांचा मुळीच विचार न करता नवाल्नी यांना जाहीररित्या श्रद्धांजली अर्पण केल्यामुळे साहजिकच आता हा विषय पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय, ते स्वाभाविकच आहे. या आधीच म्हटल्याप्रमाणे रशियामधले पुतीन यांचे कडवे राजकीय विरोधक अशी ज्यांची ओळख होती, पुतीन यांचे कट्टर राजकीय विरोधक म्हणूनच ओळखले जाणारे अलेक्सी नवाल्नी यांचा रशियातल्याच एका तुरुंगात गेल्या वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस मध्ये सोळा फेब्रुवारी रोजी संशयास्पद अवस्थेत संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता.
त्यांच्या प्रथम स्मृतिदिनी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये, आत्ता गेल्या महिन्यात, रशियात नवाल्नी यांच्या असंख्य समर्थकांनी कोणत्याही संभाव्य परिणामांचा मुळीच विचार न करता, किंबहुना मुळीच परवाही न करता नवाल्नी यांना जाहीररित्या श्रद्धांजली अर्पण करण्याचं धाडस दाखवलं. पुतीन यांचं प्रशासन जरी युक्रेन सोबतच्या युद्धात सध्या अडकलेलं असलं तरीही ते या नवाल्नी समर्थकांच्या विरोधात एखादं पाऊल उचलू शकतात याची या सर्वांना कल्पना खरं तर होतीच. मात्र असं असूनही, ही भीती असूनही नवाल्नी यांच्या समर्थकांनी हे धाडस दाखवलं असल्यामुळे साहजिकच त्याकडे संपूर्ण जगाचं आता लक्ष वेधलं गेलंय. रशियातले त्यावेळचे सर्वाधिक प्रभावी विरोधी पक्षनेते म्हणून ओळखले जाणारे अलेक्सी नवाल्नी हे आर्क्टिक सर्कल दंड वसाहतीत म्हणजे त्या कॉलनीमध्ये कारावासाची म्हणजे तुरुंगवासाची शिक्षा भोगत होते आणि तिथेच गेल्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला होता. मात्र हा मृत्यू नैसर्गिक नसून त्या मृत्यूला सर्वार्थाने पुतीन प्रशासनच म्हणजे पुतीन यांचं सरकारच जबाबदार असल्याचा आरोप नवाल्नी यांच्या समर्थकांकडनं त्याही वेळी करण्यात आलेला होता. आजही तो करण्यात येतोय. नवाल्नी यांचा पहिला स्मृतिदिन मगाशीच म्हटल्याप्रमाणे गेल्या महिन्यात होता. वास्तविक पाहता पुतीन सरकारनं लागू केलेल्या अनेक निर्बंधांमुळे नवाल्नी यांचा स्मृतिदिन यावेळी पाळला जाणार नाही असंच निदान पुतीन प्रशासनाला तरी नक्कीच वाटत होतं. मात्र असं असलं तरीही नवाल्नी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नवाल्नी यांचे समर्थक फार मोठ्या संख्येने, म्हणजे आज आजच्या परिस्थितीमध्ये एक हजारच्या वर ही संख्या नक्कीच रशियात मोठी मानली जाते, राजकीय क्षेत्रात ती महत्त्वाची संख्या आहे, एवढ्या मोठ्या संख्येनं हे नवाल्नी समर्थक एकत्र आले होते. वास्तविक पाहता रशियात पुतीन यांच्या सरकारनं नवाल्नी यांना अतिरेकी टेररिस्ट म्हणून घोषित केलं होतं. पुतीन यांचे देशातले त्यावेळचे प्रमुख राजकीय विरोधक असलेल्या अलेक्सी नवाल्नी यांचा याआधीच म्हटल्याप्रमाणे गेल्या वर्षी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आर्क्टिक सर्कलच्या वर असलेल्या खार्पमधल्या पिनल कॉलनी क्रमांक तीन या ठिकाणी मृत्यू झाला होता. हा मृत्यू नैसर्गिक असल्याचा दावा पुतीन प्रशासनाकडून करण्यात आलेला होता. मात्र त्यावर आज तागायत, अगदी आज तागायत पुतीन विरोधकांचा मुळीच विश्वास बसलेला नाहीये.
नवाल्नी यांना त्यांच्या मृत्यूच्या वर्षपूर्तीनिमित्त म्हणजे स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पुतीन प्रशासनाचा असलेला जाहीर विरोध, प्रखर विरोध झुगारून देऊन त्यांची पर्वा न करता त्यांच्या कबरीच्या ठिकाणी किमान दीड हजार रशियन नागरिक आवर्जून आले होते. ही दखलपात्र गोष्ट आहे, फार उल्लेखनीय बाब ही ठरते. असं केल्यामुळे पुतीन प्रशासनाचा, पुतीन सरकारचा रोष आपल्यावर नक्कीच ओढवेल आणि कदाचित कठोर कारवाई आपल्या विरुद्ध केली जाईल असा धोका स्पष्टपणे दिसत असूनही, जाणवत असूनही या सर्व मंडळींनी हा धोका पत्करला आणि अति थंडीतही नवाल्नी यांना तुरुंगात त्यांच्या मृत्यूच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त या सर्व मंडळींनी श्रद्धांजली वाहिली. बोरिसोव्हस्की या स्मशानभूमीमध्ये नवाल्नी यांच्या समर्थकांनी यासाठी मोठी रांग लावली होती. रशियातल्या राजकीय परिस्थितीचा विचार करता ही बाब आत्ताच म्हटल्याप्रमाणे सर्वार्थाने आगळी वेगळी आणि उल्लेखनीय, लक्षणीय ठरली. कारण रशियातली जी व्यक्ती अलेक्सी नवाल्नी यांचा किंवा त्यांच्या भ्रष्टाचार विरोधी संस्थेचा उल्लेख नवाल्नी यांना अतिरेकी घोषित केल्याचं न सांगताच करते, अशा कोणत्याही व्यक्तीला किंवा संस्थेला आर्थिक दंड होतो किंवा त्यानं अशाच प्रकारच्या वारंवार केलेल्या गुन्ह्यांसाठी तब्बल चार वर्षापर्यंतच्या तुरुंगवासाची, कारावासाची शिक्षा होऊ शकते अशी तरतूद आहे. एवढंच नव्हे तर नवाल्नी यांची प्रतिमा किंवा त्यांचं नाव सार्वजनिकरित्या प्रदर्शित केल्यास, वापरल्यास, उल्लेखल्यास प्रचलित रशियन कायद्यानुसार संबंधित व्यक्तीला दंड किंवा मोठ्या कारावासाची शिक्षाही होऊ शकते. त्यामुळे आता या घटनेचं महत्त्व नीट लक्षात येण्यासाठी गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे एक वर्षांपूर्वी नेमकं काय घडलं होतं याबाबतची थोडीशी पार्श्वभूमी पुन्हा एकदा आठवणं आणि ती समजावून घेणं हे अत्यावश्यक ठरतं. चीन आणि रशिया या दोन्हीही राष्ट्रांमध्ये तिथल्या राष्ट्राध्यक्षांना विरोध करणारी व्यक्ती ही फार काळ हयात राहू शकत नाही हे अत्यंत कटू वास्तव असल्याचं आजवर अनेकदा आणि खरं तर सातत्यानं रशिया आणि चीनमध्ये सिद्ध झालेलं आहे. अनेक उदाहरणं या बाबतीत आपण देऊ शकतो. तिथल्या राष्ट्राध्यक्षांना ज्या व्यक्ती आपल्या राजकीय वाटचालीतले अडथळे वाटतात त्या व्यक्ती अचानकपणे एकतर गायब तरी होतात किंवा त्यांच्याबद्दल कोणाला काहीच समजत नाही, ही बाब गेल्या काही वर्षांपासून रशिया आणि चीन या दोन्ही देशांमध्ये अनुभवाला आलेली आहे. रशियात पुतीन यांना राजकीय विरोध करणारी किंवा त्यांच्या मार्गात कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचे अडथळे निर्माण करणारी किंवा त्यांना आव्हान देणारी व्यक्ती हे रशियात हयात राहू शकत नसल्याचं गेल्या वर्षी पुन्हा एकदा सिद्ध झालं होतं. मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे त्यांची यादी फार मोठी आहे. किमान सात ते आठ महत्त्वाची नावं या बाबतीत उद्धृत करता येऊ शकतात. अर्थात अशा प्रकारच्या कोणत्याही घटनेत व्यक्तिशः आपला किंवा आपल्या सरकारी यंत्रणेचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपाचा कोणताही सहभाग नसल्याचा दावा व्लादिमीर पुतीन यांच्याकडनं आणि त्यांच्या सरकारकडनं नेहमीच करण्यात येतो. पण तो करण्यात येत असला असा दावा तरीही संशयाची सुई मात्र नेहमी त्यांच्याचकडे वळलेली असते, हे वास्तव त्याला नाकारता येणार नाही. रशियातल्या विरोधी पक्षाचे तत्कालीन प्रभावी आणि प्रमुख नेते आणि राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचे कट्टर राजकीय विरोधक अशी प्रतिमा निर्माण झालेले अलेक्सी नवाल्नी यांचे रशियाच्या यामालो नेनेट्स या प्रांतातल्या तुरुंगात मृत्यू झाल्याचं वृत्त वृत्त म्हणजे बातमी गेल्या वर्षी सोळा फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध होताच केवळ रशियातच नव्हे तर संपूर्ण जगभरात त्याबाबतच्या अत्यंत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त झाल्या होत्या. कारण आज नाही तर उद्या हे असंच घडेल अशी खरं तर रास्त भीती आंतरराष्ट्रीय अभ्यासकांच्या मनात स्पष्टपणे सांगायचं तर आधीपासूनच होती की हे आज नाही तर उद्या घडणार आहे, हे घडू शकतं. नवाल्नी हे पाय मोकळे करण्यासाठी म्हणून आपल्या कोठडीच्या बाहेर म्हणजेच कारागृहाच्या आवारात, आवाराच्या बाहेर नव्हे कारागृहाच्या आवारात गेले होते. मात्र थोडं फिरून आल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यानंतर ते अचानक कोसळले असं त्यावेळी प्रशासनाकडनं सांगण्यात आलं होतं. वास्तविक पाहता नवाल्नी यांचा मृत्यू झाल्याचं रशियाच्या तुरुंग प्रशासनाच्या वतीनं जरी घोषित करण्यात आलेलं असलं तरी हे सर्व नैसर्गिकरित्या घडलंय यावर विश्वास ठेवण्यास पुतीन यांच्या विरोधकांची त्यावेळी मुळीच तयारी नव्हती. आणि स्पष्टपणे सांगायचं झालं तर आजही पुतीन विरोधक या सत्य कथनावर म्हणजे पुतीन यांच्या म्हणण्यानुसार किंवा पुतीन प्रशासनाच्या म्हणण्यानुसार हे सत्य कथन आहे, पण त्यावर विश्वास ठेवण्याची आजही पुतीन विरोधकांची तयारी नाही.
या असं का घडतं तेही लक्षात घेण्यासारखं आहे. या मागचं कारण सहज समजण्यासारखं आहे. सन दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात, म्हणजे त्याच्या आधीची घटना, नवाल्नी यांना मॉस्कोपासून खूप दूर असलेल्या एका तुरुंगात स्थलांतरित करण्यात आलेलं होतं. विशेष म्हणजे त्यावेळी त्यांच्या जवळच्या लोकांना म्हणजे निकटवर्तीयांना एवढंच नव्हे तर त्यांच्या वकिलांनाही अधिकृतरित्या या स्थलांतराबाबत काहीच सांगण्यात आलेलं नव्हतं, असा उघड आरोप दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आला होता. दोन हजार चोवीसला त्यांचा प्रत्यक्ष मृत्यू झाला, पण दोन हजार तेवीस मधली मी घटना आपल्यासमोर ठेवतोय. गेल्या वर्षी रशियात राष्ट्राध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीच्या वातावरणात अलेक्सी नवाल्नी हे मॉस्को शहरापासून जास्तीत जास्त दूर असावेत याच एकमेव हेतून पुतीन प्रशासनानं, पुतीन सरकारनं हा निर्णय घेतला असल्याचा आरोप त्यावेळी पुतीन विरोधकांकडनं रशियामध्ये करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर नवाल्नी यांचा मृत्यू हा पूर्णपणे संशयास्पद ठरला होता. आणखी एका घटनाक्रमाचा या ठिकाणी संदर्भ विचारात घ्यावाच लागतो. सन दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात नवाल्नी यांचा मृत्यू झाला असल्याचं वृत्त त्यावेळी प्रसारित झालं होतं. गेल्या वर्षी त्यांचं प्रत्यक्ष निधन झालं असं सांगण्यात आलं, पण दोन हजार तेवीस मध्ये असं वृत्त प्रसारित झालं होतं. अर्थात प्रत्यक्षात मात्र ते हयात असल्याचं वृत्त हे त्यानंतर सुमारे एक महिन्याने म्हणजे गेल्या वर्षी जानेवारी महिन्याच्या प्रथम सप्ताहात म्हणजे सन दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात प्रसारित झालं होतं. नवाल्नी हे सन दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात द्वितीय सप्ताह म्हणजे दुसऱ्या सप्ताहापासून, दुसऱ्या आठवड्यापासून बेपत्ता झालं असल्याचं वृत्त त्यावेळी प्रसारित झालं होतं. त्यामुळे पुतीन यांनी आपल्या या राजकीय विरोधकाला कायमचंच संपवलं असल्याची चर्चा रशियाच्या राजकीय वर्तुळात त्यावेळी सुरू झालेली होती. मात्र सायबेरियातल्या कारागृहात अलेक्सी नवाल्नी हे हयात असल्याची ग्वाही प्रत्यक्ष नवाल्नी यांच्या वकिलांनीच नंतर, म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे सन दोन हजार तेवीस मध्ये ती अफवा उठली होती, पण नंतर गेल्या वर्षीच्या जानेवारी महिन्यात, सन दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात पहिल्याच आठवड्यात वकिलांनी त्यांच्याच सांगितलं नवाल्नी यांच्या की ते हयात असल्याची बातमी आली. नवाल्नी यांना रशियात मॉस्कोच्या पूर्वेला असलेल्या एका कारागृहात म्हणजे तुरुंगात ठेवण्यात आलेलं होतं. सन दोन हजार एकवीस मध्ये त्यांना तब्बल एकोणीस वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दूरचित्र संवादाच्या म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नवाल्नी यांना संबंधित न्यायालयात उपस्थित करण्यात येणार होतं, म्हणजे न्यायाधीशांसमोर हजर करण्यात येणार होतं.
प्रत्यक्षात मात्र तसं घडलं नव्हतं. म्हणजे नवाल्नी यांना न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नाही सादर करण्यात आलं. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे नवाल्नी यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करता आलं नसल्याचं कारण नंतर कारागृह प्रशासनानं दिलं होतं. हे सर्व संशयास्पद लोकांना वाटायला लागलं. अर्थात त्या स्पष्टीकरणावर अनेकांचा विश्वास बसलेला नव्हता, कारण नवाल्नी यांच्याबाबत आपल्याला काहीही माहिती नसल्याचं नवाल्नी यांच्या त्यावेळच्या अधिकृत प्रवक्त्या किरा यार्मिश यांनीही त्यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. अनेकदा प्रयत्न करून सुद्धा नवाल्नी यांना आपल्याला भेटूच दिलं जात नसल्यामुळे ते कारागृहात नसून त्यांच्याबाबत काही बरं वाईट तर झालेलं नाही ना, अशी शंका किरा यार्मिश यांनी त्यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी म्हणजे पत्रकारांशी बोलताना ती शंका व्यक्त केली होती. एवढंच नव्हे तर नवाल्नी, फार महत्त्वाचा मुद्दा इथे येतो, नवाल्नी यांचं नाव हे संबंधित कारागृहातल्या सर्व कैद्यांच्या सूचीमध्ये म्हणजे यादीमध्ये दिसत नसून त्यांना अन्यत्र कुठे स्थलांतरित केलं आहे का याबाबतची देखील काही माहिती आपल्याला उपलब्ध झाली नसल्याचं त्यांच्या म्हणजे नवाल्नी यांच्या त्यावेळी वकिलांनी अधिकृतरित्या सर्वांना सांगितलं होतं. किती संशयास्पद हे सगळं आहे हे आता हळूहळू लक्षात येऊ लागलं असेल. नवाल्नी यांची प्रकृती तुरुंगात कमालीची खालावली होती. त्यांना व्यवस्थित जेवण दिलं जात नव्हतं आणि खेळती हवा नसलेल्या एका अंधार कोठडीत नवाल्नी यांना डांबून ठेवलं होतं, असा दावा त्यांच्या प्रवक्त्या किरा यार्मिश यांनीच त्यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला होता. त्याचं खंडन पुतीन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळे हा दावा खोटा आहे असं आपण कसं म्हणू शकू? या पार्श्वभूमीवर नवाल्नी यांच्या कथित गायब होण्याच्या त्या प्रकरणाचं गूढ म्हणजे सन दोन हजार तेवीस मधल्या अधिकच गडद झालं होतं. रशियातल्या आजवरच्या अनुभवावरनं ते स्वाभाविकही मानलं जात होतं. विशेष म्हणजे तब्बल तीन आठवड्यांपासून बेपत्ता असलेल्या नवाल्नी यांचा कथित शोध गेल्या वर्षी अखेर जानेवारी महिने म्हणजे सन दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागला होता. ते उत्तर रशियात असल्याची माहिती त्यांच्या प्रवक्त्यांनी म्हणजे किरा यार्मिश यांनी त्यावेळी सगळ्यांना नंतर दिली. हे तीन आठवडे काहीच माहिती नव्हती, नंतर ही माहिती मिळाली. नवाल्नी हे हयात असून मॉस्कोपासून सुमारे दोनशे पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मेलेखोव इथल्या कारागृहात त्यांना ठेवण्यात आलं असल्याची माहिती नवाल्नी यांच्या वकिलांनी सुद्धा नंतर सर्वांना दिली होती. अर्थात त्या माहितीनंतर सुद्धा संशयाचं धुकं मुळीच विरळ झालेलं नव्हतं. मुळात मॉस्कोपासून अडीचशे किलोमीटर लांब का नेण्यात आलं याचंही स्पष्टीकरण आज तगायत उपलब्ध झालेलं नाही.
आपल्या या कट्टर राजकीय विरोधकाला त्रास देण्यासाठी आणि त्यांच्या निकटवर्तीयांपासून जाणीवपूर्वक त्यांना दूर ठेवण्यासाठीच पुतीन यांनी नवाल्नी यांना उत्तर रशियातल्या सायबेरियामध्ये असलेल्या मेलेखोवो इथल्या दंड कोठडीत ठेवलं असल्याचा अत्यंत गंभीर आरोप त्यांच्या प्रवक्त्या म्हणजे नवाल्नी यांच्या त्यावेळच्या प्रवक्त्या किरा यार्मिश यांनी त्यावेळी केला होता. रशियन अधिकारी हे नवाल्नींना सर्वांपासून दूर ठेवण्याचा आणि त्यांचं जीवन शक्य तितकं असह्य करण्याचा अत्यंत जाणीवपूर्वक प्रयत्न करीत असल्याच्या आरोपात तथ्य असूही शकतं असंच तेव्हा सर्वांना वाटायला लागलं होतं. आणि खरं तर त्यामुळेच तेव्हापासूनच या प्रकरणी संशयाचं धुकं अत्यंत दाट होत चाललं होतं. विशेष म्हणजे नवाल्नी यांच्या मृत्यूला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही, म्हणजे सन दोन हजार चोवीसची फेब्रुवारी आणि आता सन दोन हजार पंचवीसची गेल्या महिन्यातली फेब्रुवारी, म्हणजे गेला फेब्रुवारी महिना, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही हा संशय अजिबात दूर होऊ शकलेला नाही, हे कटू सत्य. नवाल्नी यांच्यावर सन दोन हजार वीसच्या, म्हणजे मी त्याही आधीचं तीन वर्ष सांगतोय, दोन हजार तेवीसचा मगाशी उल्लेख केला, सन दोन हजार वीसच्या ऑगस्ट महिन्यात नवाल्नी यांच्यावर विषप्रयोग करण्यात आला होता. आपल्या मार्गातला काटा काढण्यासाठी पुतीन यांनीच हे घडवून आणलं आणलं असल्याचा आरोप पुतीन यांच्यावर त्यावेळी करण्यात आला होता. अर्थात अपेक्षेप्रमाणेच पुतीन यांनी त्याचं खंडनही केलं होतं. मात्र तरीही रशियातल्या असंख्य नागरिकांनी आणि जर्मनी, फ्रान्स यासह अनेक युरोपीय देशांमधल्या नागरिकांनी देखील पुतीन यांच्या त्या दाव्यावर अजिबात विश्वास ठेवलेला नव्हता, हे कटू वास्तव आहे. सन एकोणीसशे शहात्तर मध्ये जन्माला आलेले अलेक्सी नवाल्नी हे मॉस्कोतल्या पीपल्स फ्रेंडशिप या विद्यापीठातला विद्यापीठातल्या कायदा या विषयाचे पदवीधर होते, लॉ ग्रॅज्युएट. सन दोन हजार मध्ये रशियन युनायटेड डेमोक्रॅटिक पक्ष असलेल्या याब्लोकोमध्ये ते प्रविष्ट झाले होते. पुतीन यांच्या हुकुमशाही आणि भ्रष्टाचार यांच्या विरोधात नवाल्नी अत्यंत जोरदार लढा देत होते. त्यांना रशियातल्या तरुण आणि मध्यमवर्गीय नागरिकांचा प्रचंड प्रमाणात पाठिंबा मिळू लागला होता, उत्स्फूर्त पाठिंबा मिळू लागला होता. त्यामुळेच नवाल्नी यांच्या आकस्मिक मृत्यूचं प्रकरण म्हणजे रशियातली आणखी एक राजकीय हत्या असल्याचंच मानलं जात होतं आणि आजही अनेकांच्या मनात तोच संशय कायम आहे.
पुतीन प्रशासनाच्या विरोधाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून मगाशीच म्हटल्याप्रमाणे सुमारे दीड हजार रशियन नागरिकांनी नवाल्नी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उघडपणे रस्त्यावर येणं, समोर येणं, कब्रस्थानामध्ये जाणं, या घटनेचा राजकीय अन्वयार्थ फार मोठा आहे, लक्षात घ्यावं लागतं. आजही नवाल्नी यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी, त्यांच्यापासून मिळालेली प्रेरणा रशियन नागरिकांच्या मनात कायम आहे, ती संपलेली नाही आहे. त्यामुळे भविष्यात पुतीन यांच्यासमोर एखादं नवीन राजकीय आव्हान उभं राहू शकतं असाच तर संकेत यातून मिळाला नाही ना, अशी शंका आणि अशी चर्चा रशियातल्या राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. आता प्रत्यक्षात नेमकं काय घडतं आणि नवाल्नी यांची स्मृती कितपत रशियातल्या राजकीय क्षेत्रातल्या मंडळींना प्रेरणा देत राहणार याचं उत्तर मात्र येणारा काळच देऊ शकेल. तोपर्यंत प्रतीक्षा करण्याशिवाय आपल्या हातात अन्य कोणताही पर्याय शिल्लक नाही.